जय शिवराय. मी Pandurang kadam. आज आपण आहोत या ठिकाणी राक्षस भवन फाट्यावरती या ठिकाणी आपण आहोत. आपण पाहिलं असेल की मराठा आरक्षणाचा लढा लढत असताना आमच्या बांधवासोबत आमच्या बहिणी सुद्धा आमच्या पावलावरती पाऊल टाकून हा आरक्षणाचा लढा लढत आहेत. तर आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. त्यानंतर आमच्यासोबत एक ताई आहे, सुगंधाताई पाटील, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण मराठा आरक्षणाचा लढा लढत असताना खंबीरपणे या ठिकाणी मराठा आरक्षणाचा लढा त्या लढत आहेत. मी ताईंना विनंती करतो की ताई, दोन शब्द आपण या ठिकाणी बोलावे.
आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे विराट आमचे मराठा मावळे माता भगिनी कूच करीत आहेत. ही सरकारला वेळ आणायला नव्हती पाहिजे, पण ही आणलेली आहे. आता हे सरकारला जड जाणार आहे, जड. कारण मराठ्याचे मावळे नाहक आमचे आयुष्य बलिदान घेतलेले आहे या महाराष्ट्र सरकारनं. मला एवढंच सांगायचं आहे या तुमच्या चॅनलच्या, पांडुरंग भाऊ, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, कारण ही वेळ सरकारनं आणायला नव्हती पाहिजे होती. आज माता भगिनी महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने मुंबईकडे कूच करीत आहे. हे सरकारला जड जाणार आहे. एवढंच मी
त्यानंतर आपण अरे घेतल्याशिवाय
असं कसं घेत नाही?
राहत नाही.
असं कसं देत नाही?
अरे घेतल्या.
ऐकल्याशिवाय राहत नाही.
मनोज भाऊ जरांगे पाटील आगे बढो.
हम तुम्हारे साथ है.
रक्ता रक्तात भिनलाय काय?
जय जिजाऊ.
जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. त्यानंतर एक ताई आहे. ताई, तुझं काय नाव आहे सर्वप्रथम सांग.
माझं नाव जिया मानसाहेब मते आहे. मी गंगावली येथून आहे. नुकसान होत आहे, जे की 1 टक्क्यावरून पण जात आहेत, ज्यांना आरक्षणाची खूप गरज आहे. एवढं शिक्षण करूनही आई वडील त्यांच्या गोरगरीब घराण्यातून इतकं त्यांना शिकवतात, पण त्यांना त्यांना काही फायदा करून देता येत नाही, कारण आरक्षण त्यांना नाहीये. खरी गोष्ट म्हणलं तर आरक्षण हे मराठा समाजाला मिळायलाच पाहिजे, कारण ओबीसी समाजाला खूप आहे, आम्हाला पण मिळायला पाहिजे, कारण आमचा हक्क आहे. एक मराठा
लाख मराठा.
लाख मराठा,
त्यानंतर माझी दुसरी ताई आहे. ताई, तू कोणत्या वर्गात शिकतेस?
BCom third इयरला आहे. राणी नवले माझं नाव आहे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आम्हाला भेटलंच पाहिजे. हे काही कोणाच्या बापाचं नाहीये. आमचा हक्क आहे तो आरक्षणाचा आणि तो आम्हाला भेटलाच पाहिजे. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा,
एक मराठा, Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो.
लाख मराठा. हम तुम्हारे साथ है,
Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
त्यानंतर.
त्यानंतर दुसऱ्या ताई आहेत. काय नाव आहे ताई तुमचं?
मीराताई डावकर पाटील.
मीराताई डावकर पाटील आपल्यासोबत आहेत. कुठून आला ताई तुम्ही?
मी बीडवरून आलेले आणि खड्डा आंदोलन पण आम्ही केलेलं आहे खड्ड्यात बसून.
जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे या ताईंसाठी, कारण या ताईच्या नेतृत्वाखाली या गावातील माझ्या माता भगिनींनी खड्डा आंदोलन सुद्धा या ठिकाणी केलं होतं. म्हणजे सरकारला जाण असायला पाहिजे, कधी बाहेर न पडणाऱ्या आमच्या माता भगिनी या ठिकाणी आरक्षणाचा लढा आमच्या पावलावरती पाऊल ठेवून या ठिकाणी लढण्याचं काम करतायत. माझी एक छोटी ताई आहे, काय नाव आहे ताई तुझं? गायत्री अंकुश उदय. कोणतं गाव बेटा तुझं?
आल्या.
सावळेश्वरची या ठिकाणी माझी भगिनी आलेली आहे. मग विचार करा, एवढी मोठी छोटी बहीण सुद्धा जर आमच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होत असेल तर या सरकारने समजून घ्यावं की आमच्या मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या आमच्या भगिनी आहेत. ताई, तुमचं काय नाव आहे?
सुरेखामध्ये हे आरक्षण आमच्या हक्काचं, हे आम्हाला मिळालंच पाहिजे. आम्ही शेतकरी आहोत. आमचे मुलं इतकं शिक्षण करूनही त्यांना एका मार खाऊन मागं टाकून देत आहेत. हे त्याच्यामुळे आमच्या मुलांचं फार नुकसान होत आहे. हे आरक्षण आमच्या हक्काचंच आहे आणि आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाही. मरा यांच्या छातीवर बसून आरक्षण घेऊ आम्ही.
ताईचं म्हणणं अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी.
एक मराठा, एक मराठा.
ताईचं म्हणणं एवढंच आहे, सरकार जर गोलीनं देत नसेल तर तुमच्या छाताडावर बसून आरक्षण घेऊ, पण आरक्षण 100% घेऊ आणि ते सुद्धा 50%च्या आत आणि ओबीसी मधूनच मराठा समाज 100% आरक्षण घेणार.
आरक्षण घेऊ. एवढे आमच्या मुलांचे शिक्षण करून आम्हाला सोडून देतात ना.
बिलकुल ताई,
आरक्षण दिलं नाही तर सुट्टी नाही.
जोरदार टाळ्या झाले पाहिजे.
आमच्या मुलांचं नुकसान आहे.
आता साल सध्या कामाचे दिवस आहेत, ते म्हणजे शेतामध्ये असणारा कापूस वेचण्याचे दिवस आहेत.
हो सर, ते सोडून आलो तर आम्ही आज सर रोडवरती.
असंख्य कामं या ठिकाणी पडलेले असताना माझ्या माता भगिनी या ठिकाणी या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत आणि आमच्या मराठा बांधवांचे हात बळकट करण्याचं काम आमच्या माता भगिनी या ठिकाणी करतायत. तुम्हाला माहिती नसेल कदाचित, आमच्या ढोरा वासराची सोय, आमच्या पूर्ण गावातील ढोरा वासराची सोय आम्ही काही मराठा बांधवाकडनं करून या ठिकाणी या लढ्यामध्ये माझ्या माता भगिनी सहभागी झालेल्या आहेत. कधीही बाहेर न पडणाऱ्या माझ्या माता भगिनी जर रस्त्यावरती येत असेल तर सरकारने समजून घ्यावं की मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे. माझ्या एक आजीला विनंती करतो, आजी थोडंसं समोर या. आजी, तुमचं नाव काय? जानकाबाई. आडनाव नाटकर. कुठलचे आहेत? राक्षस भवनच्या आजी आहेत. आजीचं वय 80 वर्ष आहेत, परंतु नातवाचं कल्याण व्हावं, त्यांच्या नातवाला त्यांच्या हक्काचं आरक्षण भेटावं आणि गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं यासाठी मनोज दादा जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी माझी 80 वर्षाची आजी सुद्धा या ठिकाणी हा आरक्षणाचा लढा खंबीरपणे लढण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेली आहे. तुम्ही पाहत असाल, लहान लेकरापासून ते 80 वर्षाच्या आजीपर्यंत हा आरक्षणाचा लढा लढत आहेत आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे आमच्या आजीचा. आजीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत की 80 वर्षाचं वय असताना सुद्धा माझी आजी जर या ठिकाणी या लढ्यामध्ये सहभागी होत असेल तर घरी थांबलेल्या मराठा बांधवांना विनंती आहे, दादांनो, जर माझी 80 वर्षाची आजी जर या ठिकाणी या लढ्यामध्ये सहभागी होत असेल आपण सुद्धा या ठिकाणी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये 100% सहभागी व्हावं ही आपल्या सर्व घरी बसलेल्या मराठा समाजाला या ठिकाणी विनंती आहे. त्यानंतर मी पुढच्या ताईकडे येतोय. ताई, तुमचं काय नाव आहे सांगा एकदा.
समोर या, समोर या.
राधाकृष्णामध्ये ताई सुद्धा या ठिकाणी राक्षस भुवन या ठिकाणाहून आलेले आहे.
चेहरा बी दिसला पाहिजे.
ताई, तुम्हाला काय वाटते, आपल्याला आरक्षण भेटेल का नाही भेटेल? 100% भेटेल, कारण मनोज जरांगे पाटील यांनी हा लढा उभारलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा लढा उभारलेला आहे आणि आम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्यावरती सार्थ विश्वास आहे की मराठा समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय मनोज जरांगे पाटील.